देवदेवेश्वरी स्थान. मातापूर म्हणजेच माहूर येथील सह्याद्री पर्वतावर देवल्य ऋषी राहत होते. त्यांना आपल्या भक्तीचा गर्व झालेला होता. ते आपले भगवान शिव यांची साधना करत असत, तपश्चर्या करत असत. त्यामुळे त्यांना सामर्थ्य प्राप्त झाले होते. ते रोज गंगेला जाऊन स्नान करत व स्नान झाल्यावर तेथील वाळू आणून लिंगाची पूजा करत असत. असे करत करत त्या लिंगाची उंची वाढत गेली. हे लिंग आकाशा एवढे मोठे झाले. त्या लिंगाची सह्याद्री पर्वतावर कीर्ती झाली. दूर दुरून ते लिंग दृष्टीस पडत होते. अशी भक्ती करत असताना देवल्य ऋषींना गर्व झाला होता. या लिंगाची उंची पाहून देवदेवता चकित झाले. त्यांना भीती वाटू लागली. मग त्यांनी देवल्य ऋषींना विनंती केली की आता तुमची आराधना बंद करा. पण देवल्य ऋषींनी ऐकले नाही. तेव्हा या सर्व देवतांनी आदिगुरु श्री दत्तात्रय प्रभूंना शरण गेले. तेव्हा श्री दत्तात्रेय प्रभू त्यांच्या विनंतीला स्वीकारून देवल्य ऋषींचा अहंकार नष्ट करण्यासाठी तेथे आले. देवल्य ऋषी प्रथेप्रमाणे स्नानानंतर लिंगाची पूजा करत होते. तेव्हा श्री दत्तात्रेय प्रभू तेथे आले. तेव्हा देवल्य ऋषींनी त्यांना दंडवत प्रणाम सुद्धा केला नाही. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी आपल्या श्रीकराने आपला श्रीकर उंच करून गगनभेदी लिंगाला स्पर्श करून त्या लिंगाला खाली दाबून लहान केले. आता फक्त आऊट हातच लिंग राहिले होते. तेव्हा त्या देवल्य ऋषींचे गर्वहरण झाले. मग क्षणात देवल्य ऋषी श्री दत्तात्रय प्रभूंना शरण गेले व माझ्या भक्तीची निशाणी म्हणून या लिंगाला आऊट हात राहू द्यावी अशी प्रार्थना केली. तेव्हा मग श्री दत्तात्रय प्रभूंनी ते आऊट हात लिंग राहू दिले. मंडळी, श्री दत्तात्रेय प्रभू श्रीकर स्पर्शित हे लिंग आज श्री खोलेश्वर येथे दर्शनीय आहे. मग देवल्य ऋषींनी श्री दत्तात्रय प्रभूंना विनंती केली की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत तुम्ही या स्थानी प्रतिरात्री निद्रेसाठी यावे. तेव्हा मग श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांना वरदान दिला आणि तेव्हापासून आजपर्यंत श्री दत्तात्रय प्रभू माहूरला प्रतिदिन निद्रेसाठी देवदेवेश्वरी या स्थानी निद्रेसाठी येतात. अशी देवदेवेश्वरी माहूर येथील श्री दत्तात्रय प्रभूंची लीळा आपण श्रवण केलेली आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.